नमस्कार, मी PSI Vaibhav Sangle. Combine Visionच्या या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण तुमच्यासाठी मराठी व्याकरणाची स्पेशल गुरुकुल बॅच घेऊन आलो आहे. आता मराठीसाठी गुरुकुल बॅच लॉन्च करण्याचं कारण असं की विद्यार्थ्यांच्या प्रतिक्रिया अशा होत्या की सर पोस्ट 1-2 मार्कने हुकते आणि ज्यावेळेस त्यांचं ॲनालिसिस केलं जातं त्यावेळेस त्याच्यात समजतं की यांना जो सब्जेक्ट, जो विषय सगळ्यात सोपा वाटतो, जो विषय म्हणजे मराठी जो सगळ्यात सोपा वाटतो, या विषयामध्ये एक ॲव्हरेज गुण येतात. तर जो विषय आपला सोपा आहे त्या विषयामध्ये आपल्याला ॲव्हरेजच्या अबाव ॲव्हरेजच्या 2-3 मार्क तरी जास्त पाहिजे, त्यावेळेस तुम्ही रिझल्टमध्ये दिसता. मराठी हा विषय पोलीस भरती असेल, राज्यसेवा असेल, कंबाईन असेल, अशा प्रत्येक एक्झाममध्ये म्हणजे कंबाईनची PSI ST ASOची exam होती किंवा आता येणारी ग्रुप सी मेन्स असेल, या प्रत्येक एक्झाममध्ये हा विषय तितकाच महत्त्वाचा आहे. एकदा जर तुम्हाला मराठीला चांगले मार्क आले तर समजून जा की तुम्ही बाकीच्यांच्या 1-2 म्हणजे मी तर म्हणेल की 1-2 हजार मुलांच्या तुम्ही तिथेच पुढे जाता. तर या ठिकाणी मराठीला वेटेज देण्याचं कारण असं की विषय सोपा आहे, परंतु काय करायचं हे समजलं पाहिजे, नाहीतर 50-50% सगळ्यात जास्त कन्फ्युजिंग विषय हाच आहे. म्हणजे जर राज्यसेवेला 50 पैकी मराठी येत असेल, कंबाईनला 50 पैकी येत असेल आणि जर तुम्हाला 40च मार्क येत असेल तर मग तुम्ही स्पर्धेच्या थोडं मागं चालताय. परंतु जर ह्याच विषयामध्ये तुम्हाला 45च्या पुढे मार्क आले तर तुम्ही 100% पोस्टच्या फार जवळ जाता. त्यामुळेच भरपूर विद्यार्थ्यांसोबत बोलल्यानंतर एक गोष्ट अशी जाणवली की मराठीमध्ये म्हणजे जो विषय माझा चांगला आहे, ज्या विषयात चांगल्या गोष्टीने अभ्यास करून वारंवार रिव्हिजन करून कळलं की एवढाच जर भाग तुम्ही केला, एवढंच जर व्यवस्थित केलं तर तुम्हाला त्याचा 100% निकाल आणि तुम्हाला 100% त्याचा रिझल्टही जाणवणार आहे. बघा, एक गोष्ट सांगतो मराठीची, मराठीमध्ये जास्त फापट पसारा जर केला तर मराठी तुम्हाला बाकीच्या मुलांच्या मागं खूप आणू शकतं आणि जर एकदम To The Point गोष्टी केल्या तर मराठी तुम्हाला रँकसुद्धा देऊ शकतं. मी म्हणेल माझी जी राज्यात चौथी रँक आलेली आहे ती या मराठी विषयामुळे आली, कारण की माझे तुम्ही बघा PSI 2023ला जो पेपर झाला कंबाईनचा, त्याच्यामध्ये मराठीला 50 पैकी 46 प्रश्न बरोबर आले. त्यानंतर राज्यसेवा मुख्य 2023ला मला 50 पैकी 47 प्रश्न बरोबर आले. म्हणजे मराठीचा जो अभ्यास आहे तो पहिल्यापासूनच खूप चांगल्या पद्धतीने केल्यामुळं एक्सप्लेनेशन कसं करायचं, काय करायचं, आता आपण डेमो लेक्चर ज्यावेळेस टाकू त्यावेळेस तुम्हाला समजेलच की गुरुकुल बॅचमध्ये नेमकी काय क्वालिटी आहे. तर याच बॅचमध्ये आपण एकदम व्याकरण, मराठीचं व्याकरण डिटेलमध्ये बघणार आहे. त्यानंतर एक टेलिग्रामला आपण ग्रुप पण बनवणार आहे, त्या ठिकाणी तुम्हाला मराठीबद्दल वारंवार मार्गदर्शन पण करणार आहे आणि शब्दसंग्रह कसं पाठ केलं पाहिजे, शब्दसंग्रहाबद्दल सुद्धा तुम्हाला वारंवार आपण मार्गदर्शन करणार आहे. तर बघूया नेमकी आपण आता गुरुकुल बॅचची डिटेल बघूया आणि डिटेलमध्ये बघा, तत्पूर्वी एक गोष्ट सांगतो, आपलं Combine Vision नावाचं ॲप्लिकेशन आहे प्ले स्टोअरला. ते ॲप्लिकेशनवरती ही जी बॅच आहे ती Combine Vision ॲप्लिकेशनवरती होणार आहे प्ले स्टोअरवरती. तर आत्ताच प्ले स्टोअरवरती जाऊन आपले ॲप्लिकेशन तुम्ही इन्स्टॉल करा. ॲपल मोबाईल असेल तर ॲपल स्टोअरवरतून करा. तर या ठिकाणी ॲप्लिकेशन अवेलेबल आहे. आपल्या बॅचचा ॲप्लिकेशनचा लोगो हा जो आपला Combine Visionचा जो लोगो आहे तोच आहे. त्यानंतर आपलं जे आता यूट्यूब चॅनल आहे, या ज्या प्लॅटफॉर्मवरती आता लेक्चर चालू आहे त्याला आता सबस्क्राईब करा, कारण की असे बरेचसे उपक्रम तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी हा जो प्लॅटफॉर्म आहे तो खरंच उपयोगी पडेल. भविष्यात पण तुम्हाला या गोष्टीची खूप मदत होईल जर तुम्ही अभ्यास करणारे असाल तर. ठीक आहे. त्यानंतर आपला Combine Vision नावाचा टेलिग्राम चॅनल आहे. टेलिग्रामला जाऊन तुम्ही सर्च करा Combine Vision. हे जरी सर्च केलं Combine Vision तर Combine Vision नावाचा असा जो लोगो असणारा आपला चॅनल आहे त्या ठिकाणी तुम्ही चॅनलला जॉईन होऊ शकता, तिथेही अपडेट मिळतील. ठीक आहे. चला आता आपण बॅचची थोडीशी डिटेलमध्ये माहिती घेऊया. तर मराठी विषयाची To the point batch, Marathi विषयाची to the point batch. To the point का रे? टू the point म्हणायचं याला आपण To the point batch म्हणतोय, तर त्याचं टू the point म्हणायचं कारण काय? कारण की बघितलं मी की खूप जास्त म्हणजे मार्केटमध्ये खूप जास्त फापट पसार आहे या विषयाला धरून. तो ठीक आहे, विषय तितका अवघड असता किंवा त्याच्या सगळ्या गोष्टी तितक्याच गरजेच्या असत्या तर आपण म्हटलं असतं की चला काय हरकत नाही, तुम्ही तितका फापट पसारा केला तरी चालेल. परंतु जर योग्य जे पेपरला येतंय तेच जर आपण व्यवस्थित केलं तर आपल्याला 100% त्याचा निकाल लागेल. कारण मुख्यला सगळ्यात जास्त म्हणजे मुख्यचं सगळ्यात जास्त मोठा प्रॉब्लेम हा आहे की मुख्यला खूप जास्त सब्जेक्ट आहे आणि प्रत्येक सब्जेक्टला आपल्याला इतका वेळ देता येत नाही. ठीक आहे, त्यामुळं मिनिमम मटेरियल मॅक्झिमम रिव्हिजन पाहिजे. तुमच्या जितकं कमी मटेरियल असणार तितक्या जास्त रिव्हिजन पाहिजे. तर मराठी विषयासाठी आपण ही To the point batch घेऊन येणार आहे. आयोगाचे आपला जो संदर्भ असणार आहे तो काय असणार आहे माहिती आहे का? आपण ज्या बेसवरती ही बॅच आपली पूर्ण उभी आहे तो म्हणजे आयोगाचे PYQ, आयोगाचे PYQ आणि जो संदर्भ ग्रंथ असणार आहे तो संदर्भ ग्रंथ असणार आहे मो. रा. वाळंबे यांचं पुस्तक. मो. रा. वाळंबे सरांच्या पुस्तकातून अतिशय म्हणजे मी तर सांगल की त्या पुस्तकाच्या बाहेर गेले तर 1-2 प्रश्न जातात, परंतु मॅक्झिमम प्रश्न याच्यावरतीच येतात. अगदी एक्झाम्पल सुद्धा ह्याच पुस्तकातून येतात. तर मराठीचं सगळ्यात बेस्ट वे जर असेल अभ्यासाचा तर हे पुस्तक तुम्ही आयोगाच्या PYQ आणि ह्या पुस्तकाची जर सांगड घातली तर मला नाही वाटत की हा विषय इतका पण तुम्हाला जड जाईल. तर बघा, मराठी विषय कोणकोणत्या परीक्षेसाठी महत्त्वाचा आहे. तुम्ही जर या खालील परीक्षेची तयारी करत असाल, जसं की तुम्ही जर राज्यसेवा मुख्यसाठी, त्यानंतर कंबाईन गट ब आणि गट क मुख्य परीक्षेसाठी इथे 50-50 गुणांसाठी हा पेपर असतो. 50 गुण, पेपर 1मध्ये 50 गुणासाठी मराठी, 50 गुणासाठी इंग्लिश. ठीक आहे, या ठिकाणी 50-50 गुण, दोन्हींचे पण 50. ठीक आहे, आणि विभागीय परीक्षा, विभागीय परीक्षांमध्ये पण मराठीला वेटेज आहे. पोलीस भरतीमध्ये 25 गुणांसाठी आहे. त्यानंतर वन भरती असेल, तलाठी भरती असेल, इतर कुठल्याही सरळ सेवा असू द्या, जर मराठीमध्ये तुम्हाला लीड मिळाली, जर ह्या विषयात तुम्हाला एज मिळाला तर तुम्ही पोस्टच्या फार जवळ जाता, लक्षात घ्या. त्यामुळे मराठी हा विषय एक की फॅक्टर ठरू शकतो तुमच्यासाठी, की फॅक्टर ज्याचं सोर्सच्या बाहेर शक्यतो काही जात नाही. ठीक आहे, तर आता मराठी व्याकरणाचे, हां आता मराठी आपलं ठीक आहे, मराठी आपण शिकणार आहे, मराठी आपल्याला शिकायचं आहे, परंतु या मराठी व्याकरणाचे प्रमुख घटक काय नेमकी ते बघू, जे आपण शिकायला जाणार आहे आता इथून पुढे. त्याचे प्रमुख घटक काय असणार आहे? पहिला घटक असणार आहे वर्णविचार, दुसरा असणार आहे शब्दविचार आणि तिसरा असणार आहे वाक्यविचार. वर्णविचार, शब्दविचार आणि वाक्यविचार या तीनही घटकांचा आपण एकदम PYQ सोबत डिटेलमध्ये To The Point अभ्यास करणार आहे. आता मराठीचा अभ्यास कसा करायचा, मराठीचा अभ्यास तुम्ही कसा करणार? पहिली गोष्ट, ज्यावेळेस आपली गुरुकुल बॅच आपण चालू करणार, तुम्ही चालू करणार, तुम्ही लेक्चर बघायला सुरू करणार, तुम्ही रोज 2 लेक्चर बघायचे, जास्त नाही, रोज 2 लेक्चर बघणार. ज्यावेळेस तुम्ही लेक्चर बघणार त्याच्यानंतर तुम्ही त्या लेक्चरचं मोरा वाळंबे सरांच्या पुस्तकातून तुम्ही वाचन करणार. मोरा वाळंबे सरांच्या पुस्तकातून तुम्ही व्यवस्थित वाचन करणार. वाचन केल्यानंतर त्या टॉपिकवरचे तुम्ही PYQ सोडवणार. जसे मी PYQ सोडून देईल काही प्रमाणात, तर त्याचप्रमाणे तोच व्ह्यू ठेवून तुम्ही बाकीचे PYQ सोडवणार आणि नंतर बाकीच्या प्रश्नांचा टेस्ट सिरीजचा तुम्ही सराव देखील करायचा आहे. म्हणजे सरावाशिवाय कुठली गोष्ट शक्य नाही, त्यामुळे सराव हा फार महत्त्वाचा आहे. तुम्ही लेक्चर बघणार, मोरा वाळंबे सरांच्या पुस्तकातून वाचन करणार, PYQ वाचणार आणि नंतर सराव करणार. असा तुमचा मराठीचा अभ्यासाचा कल असावा. आता बघा, असा तुम्ही अभ्यास करणार. ह्या मराठीचा जो अभ्यास करणार आहे आपण, तो नेमकी कोणी स्टार्ट केला पाहिजे? एक गोष्ट सांगतो, ज्यावेळेस मी प्रिपरेशन सुरू केलं, म्हणजे GSचा अभ्यास सुरू करायच्या थोडंसं आधी मी मराठीचा अभ्यास केला होता. मराठी माझं झालं होतं करून, त्यामुळे मला एक बॅक ऑफ the mind एक गोष्ट माझी इतकी रिलॅक्स होतो की चला आपण स्पर्धा परीक्षेत जाण्याआधीच आपला अभ्यास चांगला झालेला आहे. म्हणजे पूर्वच्या आधीच माझा मुख्यचा म्हणजे ज्यांचा अटेम्प्ट अजून लांब आहे, जे अजून सेकंड इयरला आहे किंवा डिग्रीला आहे, आणि त्यांना ही गोष्ट जर माहीत नसेल की तुम्हाला मुख्य परीक्षेला मराठी 50 मार्कला आहे, म्हणजे तुमची मुख्य परीक्षा जर 200 मार्कची होते, एक पेपर 100 मार्कचा असतो, दुसरा 100 मार्कचा, तर त्यातलं मराठी तुम्हाला 50 मार्कला आहे. म्हणजे तुमचा 25% सिलेबस जर तुम्ही आजच पूर्ण करून ठेवला ना, तर विचार करा 25% भार तुमचा आज कमी होतोय, 25%. आणि तो अगदी मी तर म्हणेल कमी वेळेत, म्हणजे तुम्ही 20 ते 25 दिवसात ही गोष्ट पूर्ण करू शकता, आपली बॅच पूर्ण करू शकता. इतकं इझिली तुम्ही ह्या गोष्टीला रीच करू शकता. आणि कसं करायचं याचं पावलं पावली मार्गदर्शन मी तुम्हाला करणार आहे. ठीक आहे. त्यानंतर गट क मुख्यचे जे विद्यार्थी आहे, गट क चे ज्यांना अजून मराठी विषय, म्हणजे आता गट कला राहिले 50-60 दिवस, परंतु ज्यांना अजून मराठी विषय समजलेला नाही आहे त्यांनी सुद्धा ही बॅच करायला काही हरकत नाही. त्याचप्रमाणे ज्यांना पुढची मुख्य परीक्षा द्यायची आहे त्यांच्यासाठी सुद्धा, राज्यसेवा मुख्यवाले त्यांच्यासाठी सुद्धा आणि बाकीचे सरळ सेवावाले जसं की पोलीस भरती, वन भरती किंवा तलाठी भरती यांच्यासाठी सुद्धा ही बॅच तितकीच महत्त्वाची आहे. ठीक आहे. आता बघा, मराठीला आपण हलक्यात घेतो, परंतु मराठी पूर्ण डिसिजन मेकिंग फॅक्टर आहे. ठीक आहे. तर मराठीचा मी अभ्यास कसा करणार, तर मी पहिल्यांदा वाचताना समजून घेणार, मी आकलन करणार. ज्यावेळेस मी लेक्चर बघणार ना, एक ना एक कन्सेप्ट व्यवस्थित बारकाईनं समजून घेणार. मी तिथे अंडरस्टँडिंग माझी चांगली पाहिजे, मी या ठिकाणी कन्सेप्ट चांगल्या करेल, बरोबर, माझी अंडरस्टँडिंग पाहिजे, मी कन्सेप्ट चांगल्या करेल माझ्या. मग ह्या दोन गोष्टी मी लेक्चरमध्ये एकदम व्यवस्थित करून घेईल. ठीक आहे. त्यानंतर पाठांतर, मराठीचा एक दुसरा भाग आहे पाठांतर. मग शब्दसिद्धीसारखा टॉपिक आहे, इथे शिकवायला काही नाही आहे शब्दसिद्धी. मग ती गोष्ट कसली रे, ती गोष्ट पाठांतराची. मग वारंवार वारंवार ज्यावेळेस तुम्ही वाचता त्यावेळेस तुम्हाला ती गोष्ट पाठ होती. एखाद्या गोष्टीचा वारंवार अभ्यास केल्यानंतर ती जशी पाठ होती तसंच ते पाठांतर. आणि उपयोग, हा आता उपयोगाचा जो भाग आहे, आता हा मी का बोललो रे उपयोग, मी का बोललो रे, कारण की आता आयोग याच्यावरती प्रश्न विचारायला लागलाय की जो शब्दसंग्रह असतो, शब्दसंग्रह, ते शब्द ॲज it is पडत नाही आता. म्हणजे फक्त मी म्हणाल 50% जर ॲज it is पुस्तकातले पडत असेल तर 50% उपयोगावरती येतात. म्हणजे एखादा तुम्हाला अमुक अमुक असा एखादा प्रसंग देतील आणि प्रसंगावरतून म्हण सांगा म्हणतील, किंवा प्रसंग देतील आणि त्या प्रसंगावरतून वाक्प्रचार, समानार्थी वाक्प्रचार, विरुद्धार्थी वाक्प्रचार, या गोष्टी. आयोगाचा पॅटर्न समजणं म्हणजे काय, आयोगाचा पॅटर्न समजून घ्या. पॅटर्न समजणं म्हणजे काय की ही गोष्ट समजणं की ॲज it is आता पुस्तकातून नाही येते, आता कन्सेप्टवर येतं. आता ती गोष्ट तुम्हाला किती समजली, तुम्ही त्याचं ॲप्लिकेशन कसं करू शकता त्याच्यावरती येतं. म्हणजे शब्दसंग्रह तरी आता बऱ्यापैकी ॲप्लिकेशनवरच यायला लागलाय मराठी विषयासाठी. इंग्लिशचं तर डायरेक्ट PYQ आहे, PYQवरून येतंय. त्यानंतर जर स्टँडर्ड रेफरन्स बुक बघितले तुम्ही, SP Bakshi, पाल्यांसुरी, तर यातलेच PYQ येते ॲज it is. परंतु मराठीसाठी असा फिक्स सोर्स नाही आहे. तर इथं तुम्हाला PYQ आणि तुमचं म्हणजे आपण म्हणतो का सुज्ञ असावं लागणार, तर इथं तुम्हाला तेवढं सिक्स सेन्स तुमचे चांगले ठेवावं लागणार आहे. व्यवस्थित वाचन करून नेमकी कोणती गोष्ट त्यांना विचारायची आहे याच्यावरती तुम्हाला व्यवस्थित लक्ष द्यावे लागणार आहे. ठीक आहे. आता आपण आपल्या बॅचमध्ये कोणकोणते प्रकरण कव्हर करणार आहे ते एकदा व्यवस्थित बघा. ठीक आहे. तर पहिलं जे प्रकरण आहे तो मराठी भाषेचा इतिहास, म्हणजे कुठली भाषा शिकायची तर आपल्याला इतिहास माहीत पाहिजे. तर मराठी भाषा, लिपी व व्याकरण, त्यानंतर वर्णविचार, म्हणजे आपला जो व्याकरणाचा पहिला टॉपिक आहे वर्ण, तर त्याचे वर्णविचार याच्यावरती आपले दुसरा आणि तिसरा टॉपिक असणार आहे. त्यानंतर जोडाक्षरांचे लेखन, त्यानंतर संधी, ठीक आहे, संधी, हां, त्यानंतर जसं की शब्द विचारमध्ये नामे, नामांमध्येच हे टॉपिक येतात, लिंग विचार, वचन विचार, विभक्ती विचार, सामान्य रूप, त्यानंतर सर्वनाम, विशेषण, क्रियापद विचार, क्रियापदांचे प्रकार, क्रियापदांचे विचार, काळ व अर्थ. आपल्या बॅचमध्ये कोणते टॉपिक येतात मी ते सांगतोय, कोणकोणते टॉपिक आपण शिकवणार आहे. एकही टॉपिक मिस होणार नाही, सगळा सिलेबस तुमचा कव्हर होणार आहे. त्यानंतर क्रियापद विचार, क्रियापदाचे अर्थ व आख्यात विकार, त्यानंतर क्रियाविशेषण अव्यय, त्यानंतर शब्दयोगी अव्यय आणि उभयन्वयी अव्यय, केवल प्रयोगी अव्यय, वाक्य विचार, विभक्तींचे अर्थ, कारकार्थ व उपपदार्थ, प्रयोग, समास, शब्दसिद्धी, वाक्यांचे प्रकार, वाक्य पृथक्करण, वाक्य संश्लेषण आणि वाक्य संकलन, वाक्य रूपांतर, जो वाक्य विचार टॉपिक आहे त्याच्यातले ते जे टॉपिक आहे ते, त्यानंतर भाषेचे अलंकार हा सुद्धा टॉपिक आपण घेणार आहे. शब्दांच्या शक्ती, रस व काव्यगुण. आता या टॉपिकमध्ये सांगतो आपल्याला का घ्यायचं आहे, कारण की इथं अभिधा व्यंजना लक्षणा या गोष्टी इथं विचारल्या जातात, त्यामुळे शब्दांच्या शक्ती, रस व काव्यगुण हे तितकंच महत्त्वाचं आहे. विरामचिन्हावर कायम प्रश्न आहे, विरामचिन्ह घेणार आपण. लेखनविषयक नियमावली, शुद्ध शब्दांवरती कायम प्रश्न आहे, आपण ते सुद्धा घेणार, सगळं घेणार प्रॉपर वेनी. फक्त तुम्ही व्यवस्थित करण्याची तयारी ठेवा, तुम्ही डिसिप्लिन ठेवा, ज्या गोष्टी सांगणार त्या गोष्टी जे सांगणार तेच व्यवस्थित करा. जे मटेरियल म्हणजे मी जर सांगतोय तुम्हाला की मो. रा. वाळंबे सरांचं पुस्तक वापरायचं, तर तुम्ही मार्केटमधल्या नोट्स उचलून आणून तुम्ही ते पण ॲडिशन करू नका. नोट्स उचलून आणून मराठी 50 मार्काचा 100 मार्काला होणार नाहीये, तो 50च मार्कला आहे. फक्त तुम्हाला त्या ठिकाणी त्या विषयाला न्याय देता आला पाहिजे. जर तुम्ही खूप फापट पसारा करताय तर तुम्ही त्या विषयाला न्याय देत नाहीये. त्यामुळे लक्षात ठेवा, ज्या विद्यार्थ्यांना परीक्षेची तयारी सुरू करायची आहे, म्हणजे कंबाईनची तयारी सुरू करायची, राज्यसेवेची करायची, तर त्यांच्यासाठी त्यांनी मराठीची आत्तापासून तयारी जर चांगली चालू केली तर त्यांचं व्यवस्थित होऊ शकतं. म्हणजे तुमचा मेनचा एक पार्ट तर 100% चांगला होऊ शकतो, जो आहे मराठी. त्यानंतर जे विद्यार्थी आता गटक मुख्यला आहे परंतु त्यांना असं वाटतंय कॉन्फिडन्स येत नाही मराठीबद्दल, तर त्यांनी ही बॅच करू शकता. जास्त वेळ खाऊ बॅच नाही आपली, आपण To The Point शिकवलेलं आहे, जे परीक्षेला येतं तेच शिकवलेलं आहे. त्यानंतर जे सरळ सेवा येणार आहे आता आगामी काळात, आता लवकरच 2-3 महिन्यात सरळ सेवा येणार आहे आणि त्याची तयारी जर तुम्ही करताय, ही बॅच करून ठेवा, व्यवस्थित करा, तुम्हाला मराठीमध्ये हमखास चांगले मार्क येणार. त्यानंतर बाकीच्याही कुठल्या एक्झाम विभागीय परीक्षा असतील तर त्यांच्यासाठी ही बॅच तितकीच उपयोगाची आहे. फक्त बॅच आपली कुठं होणार आहे तर आपलं ॲप्लिकेशन एक प्ले स्टोअरला Combine Vision ते तुमच्या मोबाईलमध्ये इन्स्टॉल करायचं आणि तिथं तुम्ही ही बॅच परचेस करू शकता. फी अगदी एकदम कमी ठेवणार आहे आपण, कारण की आपल्याला काय बिझनेस करायचा नाही. आपलं सरळ ध्येय एकच आहे की तुमच्यापर्यंत जी गोष्ट जी फापट पसारा तुम्ही 4-5 हजारात घेणार, तो फापट पसारा तुम्हाला मी एकदम To The Point सांगणार की नेमकी करायचं काय होतं आणि तुम्ही इतके दिवस करत काय आले. ठीक आहे, त्यामुळं ज्या लोकांची मेन जाती ना थोड्या थोड्या मार्कांनी, त्यांनी एकदा ॲनालिसिस करा की तुम्हाला मराठीला मार्क किती येत आहे, तुम्हाला तुमचं उत्तर मिळून जाईल. आता जे परीक्षेला विचारणार तेच आपण शिकवणार. हीच गुरुकुल आपली बॅच, त्यालाच आपण Marathi to the point batch म्हणतोय. ठीक आहे, म्हणजे मराठीची मी म्हणतोय की मराठी आपली मायबोली आहे, मातृभाषा आहे, तर तिचं आपल्याला ज्ञान तितकंच चांगलं पाहिजे. मग जर पेपरमध्ये मला मराठीला फक्त 40च मार्क येत आहे 50 पैकी, तर मी त्याला न्याय देत नाही आहे. जर व्यवस्थित न्याय द्यायचा असेल तर नक्कीच आपल्या ह्या बॅचला फॉलो करा. तुम्हाला माहिती आहे की आपलं यूट्यूबचं चॅनल आहे, यूट्यूब चॅनल आहे, यूट्यूबच्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून इथून पुढेही काही महत्त्वाचे व्हिडिओ असतील ते आपण यूट्यूबला टाकणार आहे. त्यानंतर टेलिग्राम चॅनल आहे, टेलिग्राम Combine Vision नावाचं, ठीक आहे, आपल्या चॅनलचं नाव आहे Combine Vision, तर तेही तुम्ही जॉईन करून ठेवा. लवकरच आपण आपली गुरुकुल बॅच ही लॉन्च करणार आहे आणि त्याचं लवकरच म्हणजे सुरू करणार आहे. तर रोज तुम्हाला जसं सांगितलं 2-2 लेक्चर तुम्ही बघत चला, जसा सिक्वेन्स सांगितला तसाच अभ्यास करा. बाकी तुम्हाला अभ्यासात काही अडचण येऊ द्या, मराठीच नाही तर कुठल्याही विषयात, तर मी तुमच्यासोबत नेहमीच असणार आहे. तर चला आजच्या पुरतं इतकंच, धन्यवाद.